खरीप हंगाम तोंडावर आला आहे आणि शेतकऱ्याची बी बियाणे खते घेण्याची लगबग सुरू झाली आहे. अशातच बाजारपेठेत बोगस बी बियाणे खते विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्याची फसवणूक आणि नुकसान टाळण्यासाठी बुलढाणा कृषी विभागाकडून 14 भरारी पथके गठीत करण्यात आली असून जिल्हास्तरावर 2 आणि प्रत्येक तालुका स्तरावर एक नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात आले आहे. तसेच 60 दुकानांना बियाणे विक्री बंदीचे आदेश देण्यात आले असून शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्यांकडूनच बी बियाणे आणि खताची खरेदी करावी, बोगस बियाणांपासून आपली फसवणूक टाळावी. काही तक्रार असल्यास नियंत्रण कक्ष किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा. शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निराकरण निश्चित केले जाईल असे आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक मनोजकुमार ढगे यांनी केले आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये बियाणं किंवा खतं असतील याच्या नियंत्रणासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये 14 भरारी पथकं आपण तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर 14ही ठिकाणी जे आपले अधिकारी आहेत त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा आपण त्याचे डिस्प्ले केलेले आहेत. जिल्ह्यात कुठल्याही ठिकाणी शेतकऱ्याची बियाणं घेताना किंवा खतं घेताना शेतकऱ्यांनी पक्क्या बिलाचीच मागणी करावी आणि अधिकृत जे आपले विक्रेते आहेत किंवा वितरक आहेत त्यांच्याकडूनच तो माल खरेदी करावा. कुठल्याही शेतकरी बांधवांना जर बियाणं घेताना फसवणूक होत असल्याचं किंवा इतर कुठलीही तक्रार असेल तर ताबडतोब आपल्या तालुक्यातील पंचायत समिती कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी किंवा टोल फ्री क्रमांकावर शेतकरी बांधवांनी संपर्क साधावा. निश्चितच क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या सर्व तक्रारींचं निराकरण जे आहे ते शेती विभागामार्फत करण्यात येईल. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये आपण 60 ठिकाणी 60 दुकानांना बियाण्याच्या बाबतीत विक्री बंदचे आदेश दिलेले आहेत. ज्या ठिकाणी अनियमितता आढळून येत आहे त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील सर्व भरारी पथकं आणि सर्व गुणवत्ता नियंत्रक हे काम करून त्या ठिकाणी सर्व प्रकारचं संनियंत्रण केलं जात आहे.
Loknayak news.